Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाले आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे, तर रेड कलर आहे. मी पण रेड कलरची साडी घातली आणि आत्यांचं चालू आहे पारायण. मला आज रशीची कोबीची भाजी बनवायची. बघा आमच्यासाठी मस्त कोबी बनवला आहे. चला माझं बाकीचं तर सगळं आवरलं, आता आत्यांसाठी फराळाचं बनवायचं आहे. तर भेंडी बनवायची आणि उपवासाचे थालीपीठ बनवायचे. तर तुम्हाला दाखवते थालीपीठाची रेसिपी. हे बघा, इथं भगरीचं पीठ घेतलं आहे, ही मिरची काढून घेतली मिक्सरमधून आणि काकडी. मी आज रेसिपी पाहिली की काकडी टाकून उपवासाचं थालीपीठ बनवायचं, कारण काकडी चालते उपवासाला. काही जण नसेल खात, पण आमच्याकडं खाता काकडी उपवासाला. तर काकडीचं थालीपीठ बनवले. तसं मी उकळ उकडलेला बटाटा टाकत असते, पण आज मी रेसिपी बघितली, मग म्हटलं काकडीचे थालीपीठ बनवू. काकडी, मिरची आणि हे भगरीचं पीठ घेतलं आहे. तर चला ते सगळं मिक्स करून घेतले. हे बघा असं पीठ मळून घेतलं आहे. आता जसे आपण भोपळ्याचे थालीपीठ बनवतो किंवा बाकी काही पण भाज्यांचे बनवतो, तर तसंच थापून घ्यायचं कापडावर आणि मस्त भाजून. बघा अशी कापडावर थापायची आता. हे बघा किती मस्त झाले. टेस्ट करून बघते. एक नंबर झाला. झाला आत्या,
लय छान झालं काकडीचे. हो, मस्त झालं.
चांगला झाला.
काकडीचे पराठे ना मस्त. कसे केले सांग रेसिपी त्यांना.
रेसिपी सांगितली ना.
सांगितले. हम्म, मस्त झाले.
नवरात्रीचे नऊ दिवस डेलीचं रुटीन झालं आहे. दुपारी सगळं आवरल्यानंतर फोटोज काढायचे आणि स्टोरी अपलोड करायची. स्टोरी बघण्यासाठी इंस्टाग्रामला श्रुती डी जावळे या आय डीला सर्च करा आणि फॉलो करा.
हे तुझ्या डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक.
हां, डिस्क्रिप्शनमध्ये. फोटोशूट तर झालं, जाते आता खाली. आत्यान ते नाही खाली, बाकीचे हे लोक तर काय राखण करीत नाही. वरून मला म्हणते का तुला खाली राहायला लावलं होतं ना.
हा.
म्हटलं तुम्ही तर काय राखण करते नाही, मला जावं लागेल खाली.
जाई ना मग.
चालले ना मग.
त्याला राखण करा नाही म्हणते.
That is that, घर सांभाळणं. मग काय म्हणते?
ते मला नाही माहिती.
मग कायला सांगते. मस्तपैकी चहा ठेवते माझ्यासाठी. आत्यान ते तर रानात गेले होते येताना, एका ग म्हणजे खबरीला गेले होते कुठं, तर तिथं चहा पिऊन आलेले. आता त्यांना नाही कोणाला चहा घ्यायचे तर माझ्यासाठी ठेवते चहा. दादांना पण घ्यायचं असेल दादांना विचारते. आणि मी पापड्या भाजल्या होत्या तर त्यांना पापड्या देऊन येते, ते नाही घेत चहा. आमची तर कोणाला श्रीजा आली, श्रीजा मागं सोना आले.
ऐ ऐ पिल्ला,
हा ऐ काय आ
लक्ष मोबाईल पाहिजे. मम्मीला लयच मोबाईल पाहिजे.
आज लई नवीन नवीन कपडे मस्त मस्त.
लाल लाल झाली.
काय म्हणणे
रिटायर झालेल्या खुर्चीवर बसलेली <laughs>
मग त्याला काय होतं,
आणि माझा मोबाईल चेक करू राहिली.
करावं लागतो.
<laughs>
माझा पण मोबाईल तुमच्याकडे,
व्हिडिओ काढाय पुरताय.
तर मला काय माहिती व्हिडिओ काढायला घेतला का.
शर्ट पडला.
पडू द्या, मोबाईल महत्वाचा आहे, शर्ट महत्वाचा.
<laughs>
शर्ट डबल घेता येईल,
मोबाईल पण घेता येईल ना परत.
मोबाईल एवढं सहज नाही भेट. रील चालू राहते हो त्याच्यावर सारखी, त्याला बंद केलं रील तरी असं हे होत. चांगलं वाटतं या खुर्चीत.
मस्त दिसते खुर्चीवर बसून, चांगलं वाटतं ना, पावर आल्याने वाटत आहे ना. खुर्ची पाहिजे तर किती कोटाने चालू आहे जगामध्ये.
मानाची खुर्ची घरातली
सरपंच आहे घराचे.
वरून खाली. आणि आमचं डिस्कशन चालू होतं आत्याचं आणि माझं की आत्ता काय करायचं.
ते नव्हतं चालू डिस्कशन.
हां ऐकून घ्या, आत्याचं आणि माझं <laughs> आपलं नाही.
अच्छा आत्या तुझं
तर आत्या म्हणे काय करायचं, मग मी सांगितलं काय करायचं आहे. आत्यांना भगरीचा भात करायचा आहे. तर मग आमचं डिस्कशन झालं. मग आत्या म्हणे का थोडाच टाक म्हणे भगरीचा भात, कारण त्या एकट्याच आहे. म्हटलं हा तुमच्या पुरताच टाकेन. तिकडून लगेच हे मायापुरता पण टाक, म्हणजे सगळं खायचं आहे. वरण बी साधं करायचं, ते यांनाच खायचं आहे, म्हणजे साधं वरण करायचं माझ्यासाठी असं. मला भगरीचा भात पण खायचा, मला उकडलेले मूग मटकी ते पण खायचे, सगळं द्या मला नाही का. मग म्हटलं खा तुम्ही सगळं खा, नाही का, नाही का म्हणा.
काना घरी येऊस तर घ्यावा माझ्या करून भाऊ. काना आल्यावर सगळे कानाचेच लाड करतील, माझे कोणी लाड करणार नाही.
का ना काय तुमच्या हातातलं हे सकणार आहे का.
मलाच कानाचे लाड करावं लागतील
<laughs> तोपर्यंतच तुम्ही लहान
तोपर्यंतच मला लहान आहे ना,
पहा बरं का ना आल्यावर काही सांगायचं नाही मला हे खायचं.
आपोआप बंद होऊन जाईल.
<laughs> आपाप वाटणार अरे आपल्यापेक्षा कोणतरी लहान आहे करता आपण.
कोणी भाव बी द्यायचं नाही ना.
मस्त फ्रेश झाले आणि स्वयंपाकाची तयारी करायची आता. आमच्यासाठी डाळ भात चपाती बनवायची आणि आत्यांसाठी भगरीचा भात बनवायचा आहे.
इथं चालू ना.
माझा स्वयंपाक झाला आहे आणि आता थोडंसं बाहेर फिरते. आज थोडं लवकर आवरलं आणि आमचं इन्व्हर्टर पण डिस्चार्ज झालं आहे. काल रात्री तीन वाजेपासून लाईट नाही, त्याच्यामुळे आता इन्व्हर्टर डिस्चार्ज झालं, घरात सगळं अंधारच अंधार.
तीन वाजेपासून लाईट नाही आणि सगळ्यांचे फॅन चालू होते सकाळी उठेपर्यंत.
आणि रात्री झोपेत सगळ्यांचे फॅन चालू होते, म्हणजे कोणी पाहिलंच नाही, उठलंच नाही. आता काय करणार,
पूर्ण बॅटरी डिस्चार्ज झाली.
आता सगळ्यांनी अंधारात राहायचं. असं व्हायचं ना, आप आपली बॅटरी हे झाली होती तेव्हा.
कशी? हा मग व्हायचं ना, आठ दहा दिवस नव्हतं नाही वाटलं.
हां बापा लगेच मागच आहे
बॉडी गार्ड होतो, बॉडी गार्ड.
बॉडीगार्ड. चाल चिखला पाण्यातून. आणि हे बघा आमचं फणसाचं झाड किती छान फुटलंय. काय म्हणते हिंदीत त्याला?
कडल
कडल नाही कठल.
कठल.
हां कडल म्हणजे काय कडल?
एवढं नाही येत बाबा हिंदी आम्हाला. आम्ही मराठी मीडियमच शिकेल, तुम्ही न्यू इंग्लिशवाले पोर.
न्यू इंग्लिश तरी होतं, तरी आम्ही मराठीच होतं फक्त.
New English school, new English school.
आमच्या नाही आमच्या शाळेचं नाव नव्हतं न्यू इंग्लिश स्कूल, आमच्या शाळेचं नाव होतं कर्मवीर शंकरराव काळे माध्यमिक विद्यालय सोनेवाडी.
अरे बाबा,
आमच्याकडे लाईट नाही म्हणून असले काहीतरी जुगाड करावं लागते.
जुगाड नाही म्हणत त्याला.
जुगाड नाही, हा ट्रेडिशनल तरीका आहे, पण आता काय करणार. तर इन्व्हर्टर पण डिस्चार्ज होऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे आता काय करणार. आणि यांचा मोबाईल पण डिस्चार्ज,
रात्री लवकर फॅन नाही बंद केला ना त्याच्यामुळंच हे परिणाम.
जागा झाली नाही, काय करणार.
पाच वाजता सहा वाजता तर सगळ्यांचे फॅन चालू होते.
सगळ्यांची चालू होती. आणि आता यांचा मोबाईल पण डिस्चार्ज, त्यामुळं हे असे इकडं तिकडं फिरते.
त्याच्यामुळे मला असं डोकं माझं गणगण करायला लागलं. चांगले चांगले विचार येते बरं का, पण मोबाईल ठेवल्यावर नाही म्हणजे खरंच लय क्रिएटिव्ह विचार येते माणसाच्या डोक्यात.
काय काय आठवतं ना, मग टाइमपास नाही राहत ना.
शोधित राहता ना काहीतरी ब्रेन मग
तेच ना, तसं ब्रेन म्हणजे मोबाईल हातात असले ब्रेन फक्त रीलच शोधित ना दुसरं.
कमी करायला पाहिजे टाइम. तुला तुला एक गोष्ट सांगू का?